मी अनिल रावसाहेब हेलवडे, भिवंडी बोडखा येथील शेतकरी आहे. माझ्याकडे विजेता हा 4 बॅग लावलेले आहे. त्यामध्ये 2 बॅगला मी चमत्कार फवारला आणि 2 बॅगला चमत्कार फवारलेला नाही आहे. तर याच्यामध्ये चमत्कार जिथं फवारला तिथं असं वाटतं की चमत्कारमुळं कैरीची वाढ ही जाड झालेली आहे आणि ज्यांना चमत्कार मारलेला नाही आहे तिची कैरीची साईज थोडी बारीक आहे.
दादा, तुम्ही हे जे 4 पॅकेट लावले, 2 पॅकेट की काय अंतरावर लावले आणि 2 पॅकेट काय अंतरावर लावले?
2 पॅकेट हे 4x1वर लावलेले आहे आणि 2 पॅकेट 4x2वर लावलेले आहे.
काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
दोन्हीमध्ये एक फरक जाणवतो की याची झाडाची संख्या वाढलेली आहे. कैरी याला 35 ते 45 पर्यंत आहे 4x1वरती आणि 4x2वरती याला 50 कैरी आहे.
म्हणजे इकडं 7-8 कैऱ्या वाढलेल्या आहे.
हा, 7-8 कैऱ्या वाढलेल्या आहे.
पण इकडं झाडाची संख्या वाढल्यामुळं
हे जास्त उत्पन्न देईल.
बरोबर.
4x1चा.
आणि ह्या वाणाबद्दल तुम्ही काय सांगाल? याला फवारण्या वगैरे इतर वाहनाच्या तुलनेत कसे लागतात? जास्त लागतात, कमी लागतात?
इतर वाणाच्या तुलनेमध्ये याला फवारण्या कमी लागतात, कारण याच्या पानावरती लव आहे, त्यामुळे याला कमी फवारणी जरी असली तरी धकून जातं, रोग येत नाही आहे.
पानाचा आकार कसा वाटतो, छोटा मोठा?
मीडियम साईज आहे, मोठा बी नाही का खूप छोटा बी नाही.
म्हणजे असं मोकळं मोकळं असल्यामुळं तुम्हाला फवारणी औषध जे मारतो आपण ते पूर्णपणे पूर्ण झाडावर जातं ते छोटे पान असल्यामुळं.
हां हो हो.
धन्यवाद.